तर सध्याला खूप मोठ्या प्रमाणात पाऊसही चालू आहे, म्हणजे रिमझिम आहे, इतका मोठा नाही, पण सगळीकडे धुकट दाटलेलं आहे. आणि तिकडे आहे शिवनेरी तो किल्ला, आणि या साईडला आपल्याला ओझर बघता येऊ शकते, जे ओझर जे गणपती मंदिर आहे तिथे. आणि जाऊन आलो मी. आणि ह्या सगळ्या लेण्या आहेत लेण्याद्रीच्या, या सगळ्या लेण्या आपल्याला बघता येऊ शकतात. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की ज्यावेळेस आपण या सगळ्या लेण्याद्रीची माहिती घेऊ लागतो आणि नेमकं काय आहे काय नाही, तर एक एक लेणीविषयी ज्यावेळेस माहिती घेऊ लागतो, म्हणजे मुळातच इथे सव्वीस लेण्या आहेत आणि त्यात एक जे आहे तर लेण्याद्रीचं जे काही म्हणजे गणपतीचं जे मंदिर आहे तर तिथे लोकांचा प्रवेश जिथे सुरू आहे इथे सगळ्यात जास्त लोक जे दिसतात आतमध्ये तिथे लोक जात आहेत आणि तिकडे आपल्याला दिसून येऊ शकते की तिकडे ते गणपतीचं मंदिर आहे.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरं तर मी आज एका अत्यंत सुंदर आणि पवित्र अशा ठिकाणी आलो आहे, ते म्हणजे लेण्याद्री, अष्टविनायकापैकी एक गणपती असलेलं ठिकाण. कातळात कोरलेल्या तीनशे सात पायऱ्या चढून आपण पोहोचतो एका अद्भुत मंदिरात, जिथे इच्छा पूर्ण होतात आणि मनाला एक अपार शांती प्राप्त होते. समोर बघितलं की डोंगराच्या कुशीत शांततेच्या गर्भात एक असं दिव्य स्थान आपल्या समोर दिसू लागतं की जिथे दगडात कोरलेल्या प्रत्येक घट्ट शिळेत तपशक्तीचं कंपन आजही आपसूक जाणवतं. हे फक्त मंदिर नाही किंवा ह्या फक्त लेण्या नाहीत, तर इथे हे जे स्थान आहे ते दैवी जन्म घडवतं आणि अनेकांचे स्वप्नसुद्धा पूर्ण करतं. तीनशे सात पायऱ्या, या पायऱ्या चढताना फक्त श्वास बदलत नाही तर बदलतो आपला चित्त, कारण
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की हे महाराष्ट्रातलं एक अष्टविनायकापैकी अत्यंत महत्त्वाचं एक गणेश मंदिर ज्याला म्हणता येईल किंवा हे तीर्थस्थान आहे सुद्धा म्हणता येऊ शकते आपल्याला. आणि हे पुणे जिल्ह्यातले तालुका जो काही जुन्नर म्हणजे जुन्नर तालुका जो आहे तर त्या भागात आपल्याला हे दिसून येऊ शकते. तर एकूण सव्वीस लेण्या आहेत आणि सव्वीस लेण्यांचं ज्यावेळेस आपण इकडून येऊ लागतो तर त्यावेळेस या साईडला इथे दिसून येऊ शकते आपल्याला त्याचं पहिली लेणी जी आहे ती इकडनं सुरू होते. आणि मही महत्त्वाचं म्हणजे पहिली जी लेणी आहे तर ती लहान आकाराची आहे असं म्हटलं जातं. तर आपण ती बघूयात की कशा प्रकारची ती लेणी आहे आणि एकूणच सव्वीस ज्या सगळ्या लेण्या आहेत त्या सगळ्या बघूयात आपण. हे पूर्वी इकडे जाता येत नव्हतं, त्याचं कारण असं की थोडंसं एकदम निमुळता भाग आहे, छोटासा भाग आहे. आता इथे कठडे केल्यामुळे इथे आपल्याला जाता येत आहे.